मत मागायचं म्हणलं की शाहू फुले आंबेडकर, पण या शाहू फुले आंबेडकरांचा सन्मान करायचं म्हणलं की जमणार नाही. त्यामुळे त्यांच्यापेक्षा मी मोठा जाणता राजा आहे अशा पद्धतीची भावना सातत्यानं निर्माण करायचा प्रयत्न केला. आता बसवेश्वर स्मारका समितीचा अध्यक्ष मी आहे. संत चोखामेळा त्यांचंही स्मारक व्हायचंय, त्याच्यासाठी पालकमंत्री मी आहे. आता जागेची निवड जवळजवळ झालेली आहे, जागेची निवड आता जवळजवळ झालेली आहे. आणि ह्या सगळ्या संतांचा सन्मान आजपर्यंत कधीही काँग्रेस पक्षानं केला नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं केला नाही, शरद पवार गटाने. शरद पवारांनी इथं बघितलं आपण, सातत्यानं या राज्यावर त्यांची सत्ता होती. मत मागायचं म्हणलं की शाहू फुले आंबेडकर, पण या शाहू फुले आंबेडकरांचा सन्मान करायचं म्हणलं की जमणार नाही. त्यामुळे त्यांच्यापेक्षा मी मोठा जाणता राजा आहे अशा पद्धतीची भावना सातत्यानं निर्माण करायचा प्रयत्न केला. पण कधी आमच्या प्रभू श्रीरामाचं मंदिर झालं नाही यांच्या हातून. आज प्रभू श्रीरामाचं मंदिर झालं. आज काशीमध्ये बघतो आपण, काशी विश्वेश्वराचं मंदिर झालं. उज्जैनमध्ये एवढं मोठं कॉरिडॉर उभं राहिलेलं आपण सगळ्यांनी बघितलं. आणि हे सगळं करत असताना आज मंगळवेढा शहरामध्ये आमच्या संत सृष्टी होण्याची आवश्यकता आहे. आणि मी आपल्या सगळ्यांना सांगतो, या ठिकाणी संत सृष्टी झाली पाहिजे ही भूमिका आमच्या समाधान दादाची आहे. आणि त्या समाधान दादाच्या भूमिकेला बळ आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे.